राजकुमारी फ्लोरिन आणि ब्लू बर्ड. एकेकाळी एक राजा होता. त्याची राणी हे जग सोडून गेली होती. तो जमीन आणि पैशाने खूप श्रीमंत होता, पण फार दुःखात होता. जेव्हापासून त्याने त्याच्या पत्नीला गमावले तेव्हापासून तो खूप दुःखी झाला होता. त्याने स्वतःला शाही खोलीत बंद केले आणि खाणे थांबवले. स्वतःचे डोके भिंतीवर आदळून घेतले. त्याच्या प्रजेने त्याचे सांत्वन करण्याचा प्रयत्न केला तरी उपयोग नाही झाला.
महाराज, आम्हाला तुमची काळजी वाटते. तुम्ही 8 दिवस झाले अन्नाचा कणही घेतला नाहीये.
राजाने स्वतःला दुखापत करू नये म्हणून त्याच्या खोलीत भिंतींवर आणि जमिनींवर मऊ लाद्या लावल्या गेल्या.
हे पहा महाराज, कृपया तुम्ही आम्हाला या कठीण काळात तुमची मदत करू द्या. काय झालं आहे मॅडम? कृपया रडणं थांबवा.
माझं नाव आहे सेराफिना थोर्न. मी एका महिन्यापूर्वीच माझा नवरा गमावलाय. मी तुमच्या वेदना समजू शकते.
असं आहे तर तुमचं दुःख सुद्धा माझ्यासारखंच आहे.
मी तुमचं दुःख कमी करण्यासाठी नाही, कारण प्रियकराचा शोक करणं म्हणजे त्याचा सन्मान करण्यासारखंच आहे.
कृपया सगळ्यांनी बाहेर जा, फक्त सेराफिना इथे थांबेल.
तिच्या बोलण्याने प्रभावित झालेल्या राजाला त्यांच्या दुःखात एक वेगळेच सांत्वन मिळाले. ते त्यांच्या प्रेमाच्या गोष्टींची देवाणघेवाण करू लागले, एकमेकांच्या जवळ येऊ लागले. राजाने तिच्याशी लग्न करण्याचा निर्णय घेतला. आता या लगबगीच्या शाही लग्नात राजाची मुलगी राजकुमारी फ्लोरिन सुद्धा होती. ती सुंदर आणि दयाळू होती. राणी सेराफिनाने तिच्या मुलीला बेरुकाला बोलावले, जिला फेरी मॉर्गनने वाढवले होते. दयाळूपणा आणि पारंपरिक सौंदर्य हे तिच्यात अजिबात नव्हते. काही दिवसांनंतरच राणी सेराफिनाने आणखी एक योजना आखली.
माझे प्रिय महाराज, आपल्या मुली मोठ्या झाल्या आहेत. त्यांच्यासाठी योग्य जोडीदार शोधण्याची वेळ आली असं नाही वाटत तुम्हाला?
पण मला सांग प्रिये, आपण यात पडू नये असं तुला वाटत नाही का?
मी माझे पती गमावल्यानंतर समजलं की वेळ फार लवकर निघून जाते. मग का थांबायचं? आणि वेरुका तयार आहे.
आणि तिची बहीण फ्लोरिनचं काय? वरुका आणि फ्लोरिन या एकाच वयाच्या आहेत.
फ्लोरिनाच्या सौंदर्यामुळे राणी क्रोधित झाली. क्षुल्लक भांडणे पेटली आणि तिचा अपमान करण्याची कोणतीही संधी तिने सोडली नाही.
वरुका कदाचित तयार असेल, परंतु फ्लोरिनने गेल्या काही महिन्यात बरंच काही सहन केलंय.
ठरलं तर, येणाऱ्या पहिल्या राजपुत्राला त्याची राजकुमारी निवडू द्या. तो एक भव्य कार्यक्रम असेल.
राजकुमारी, राणींनी मला तुमचे सर्व सुंदर कपडे आणि दागिने काढून घेण्याचा आदेश दिला आहे.
पण का? हे सगळं वेरुकासाठी, हो ना? आलं माझ्या लक्षात. कृपया त्यांची चांगली काळजी घ्या. माझ्या स्वर्गवासी आईने दिलेल्या भेटवस्तू आहेत यात. हे घे बाळा, तू तर फार सुंदर दिसतेस. हे दागिने फक्त तुझ्यासाठी बनले होते.
प्रिन्स चार्मिंग माझ्यासाठी त्याच्या गुडघ्यांवर चालत येईल. त्याच दिवशी दुपारी प्रिन्स चार्मिंग पंख असलेल्या उडत्या बेडकांच्या गाडीत बसून आला. बिचाऱ्या राजकुमारी फ्लोरिनला सजण्याची खूप इच्छा होती, पण तिला एक रिबन आणि जुना मळकट फ्रॉक या व्यतिरिक्त काहीच नाही सापडले.
तयार राहा डिअर, कोणत्याही क्षणी प्रिन्स चार्मिंग येईल. लक्षात ठेव, तूच राजकुमारी कशी असावी याचं उदाहरण आहेस. आळशीपणा करू नकोस, तिला जास्त महत्त्व मिळायला नको.
राणीने राजपुत्रासमोर वेरुकाला सादर केले, जो मोठ्या धूमधडाक्यात आला होता.
तू राजकुमारी असली पाहिजेस. तुला भेटून आनंद झाला.
ओ, वेरुका आज खूपच सुंदर दिसतेय. तुम्हाला नाही का वाटत?
सुंदरता हा तर फक्त एक शब्द आहे. इथे दुसरी राजकुमारी आहे का?
ते बघा, जी स्वतःला लपवते कारण तिचा ड्रेस फॅन्सी नाहीये.
राजकुमारी, तुझे सौंदर्य कोणत्याही शोभेच्या पलीकडे आहे.
राजकुमार, मला असं वाटतं की तुम्ही माझ्याकडे बघू नये. मी माझ्या साध्या पोशाखाबद्दल तुमची माफी मागते.
अशा सुंदर राजकुमारीकडे लक्ष न देणे अशक्य आहे राजकुमारी.
हे हास्यास्पद आहे. आणखी किती खुशामत करणार ही मुलगी?
मला लक्षात आले आहे की राणी आई फारशी आनंदी नाही, पण मी तुमच्याशी बागेत बोलू शकतो का?
हो, का नाही राजकुमार? फ्लोरिन, ती इतकी परफेक्ट का आहे?
आई, तिने मला ते करायला लावलं.
तुझ्या अपयशाचा दोष इतरांवर लादण्याचं धाडस करू नकोस. तू माझी मुलगी आहेस आणि तूच राजकुमारी होशील. बरं, यातून तू काय शिकलीस?
राणी आई, मी त्यांचं बोलणं ऐकलंय. राजकुमार तिला प्रपोज करणार आहे आणि तो फ्लोरिन बरोबर पळून जाण्याची योजना आखत आहे. ते बागेकडे असणाऱ्या छोट्या खिडकीजवळ भेटणार आहेत.
मूर्ख मुलगा. आम्ही त्याची योजना हाणून पाडू. तिच्याऐवजी वेरुका त्याची वाट पाहत असेल.
सेराफिनाच्या आदेशानुसार काम करत असलेल्या दासीने तिच्या सहकार्यांच्या मदतीने सर्व दागिने आणि कपडे परत करण्याच्या उद्देशाने फ्लोरिनचे लक्ष विचलित केले, ज्यामुळे वेरुकाला तिची योजना अंमलात आणण्यासाठी वेळ मिळाला.
फ्लोरीन, तू इथे आहेस का?
होय राजकुमार, मी इथेच आहे.
माझ्या प्रिये, मी तुला घेऊन जाण्यासाठी आलोय. आपण एकत्र नवीन आयुष्य सुरू करूया.
<laughs> पण मी खूप दुःखी आहे महाराज. <laughs> माझं जीवन अलीकडे खूप वाईट झालंय.
काळजी करू नकोस प्रिये, आपण मिळून या दुःखातून बाहेर पडू. तू माझी पत्नी होशील का?
हो राजकुमार, मला यामुळे खूप आनंद होईल.
ही अंगठी माझ्या प्रेमाचे प्रतीक आहे. तू तयार असशील तेव्हा मला सांग आणि मग आपण इथून जाऊ.
उद्या मी तयार राहीन. हीच जागा, हीच वेळ.
ती घाबरलेली असावी. मी अजून थोडा वेळ वाट बघतो.
बघितलंस बाळा, किती सोपं होतं. आता तू राजकुमाराशी लग्न करशील.
त्याच्या लक्षातही आलं नाही की ती मी होते.
अरे वा, तो तुला पळवून नेण्यासाठी उद्या रात्री परत येईल. तुला काय करायचं माहितीये ना?
त्या दरम्यान जखमेवर मीठ चोळण्यासाठी राणी सेराफिना राजकुमारी फ्लोरिनच्या रूममध्ये जाते.
हे बघ, माझी मुलगी राजकुमारी. प्रिन्स चार्मिंगचं तिच्यावर खूप प्रेम आहे आणि ते लग्न करणार आहेत. आणि या बघ लग्नासाठी मिळालेल्या भेटवस्तू. <laughs> काय काय कधी त्याने माझा विश्वासघात केला. प्लीज या गोष्टी इथून घेऊन जा. मी त्यांच्याकडे पाहू सुद्धा शकत नाही. राजकुमारीला उंच टॉवरवर घेऊन जा आणि तिथे लॉक करा. ती तिच्या बहिणीच्या आनंदात वेडी झालीये. मी सांगते तसं करा.
फ्लोरीन प्रिये, तू आलीस का? आपण लग्न कधी करायचे प्रिये?
माझी एक गॉडमदर आहे, फेरी मॉर्गाना. आधी मला तिच्या महालात जाऊन तिचा आशीर्वाद घ्यायचा आहे.
खूपच छान. मॉर्गॅनाच्या महालाकडे चला.
राजपुत्राला रस्ता माहीत नव्हता. त्याने फक्त त्याच्या मोठ्या बेडकांना तिथे नेण्यास सांगितले.
हा बघा राजकुमार, या निष्ठावंत प्राण्यांच्या डोक्यात संपूर्ण जगाचा नकाशा कोरलेला आहे. त्यांच्यासोबत तुम्ही तुम्हाला हवं तिथे प्रवास करू शकता.
वाह, अद्भुत.
मी तिला शोधून येते. त्याला वाटते की मी फ्लोरिन आहे. ते तू माझ्यावर सोड डिअर.
ही कोणती जादू आहे? आणि फ्लोरिन कुठे आहे?
चार्मिंग, तुझं वचन पूर्ण कर. राजकुमारी वेरुकाशी लग्न कर.
कधीच नाही. मी राजकुमारी फ्लोरिनवर प्रेम करतो.
मी तुझी राजकुमारी नाही का?
तुम्ही मला फसवले आणि मी फसलो. माझ्या बेडकांनो, मला जावे लागेल.
तुला वेरुकाशी लग्न करावंच लागेल, नाहीतर परिणामांना सामोरे जा.
तुला जे वाटेल ते कर, पण माझं प्रेम फ्लोरिनवर आहे.
मी तिला कधीच तुझी बायको होऊ देणार नाही. तुझं नशीब ठरलंय. तू 7 वर्षांसाठी ब्लू बर्ड होशील. प्रिन्स चार्मिंगचे शरीर बदलू लागले. त्याच्या शरीरातून पंख फुटले. त्याचे हातपाय आकुंचन पावले आणि त्याचे रूपांतर पंखात झाले. राजकुमार आता एक ब्लू बर्डमध्ये बदलला होता. झाडांमध्ये उडत होता. तो निराश झाला होता. फ्लोरिनच्या दुःखाची आणि जबरदस्तीच्या लग्नाची त्याला भीती होती. फ्लोरिन तिच्या दुखावलेल्या प्रेमामुळे व्याकुळ होऊन खिडकीजवळ बसून दिवस आणि रात्र रडत होती. ब्लूबर्डने फ्लोरिनचे निराशेचे रडणे ऐकले.
पण का? मीच का?
रात्रीच्या वेळी त्याने तिचे दुःख ऐकले. तिची दुर्दशा समजून घेण्यासाठी त्याने ते लक्षपूर्वक ऐकले.
ही खरोखरच तू आहेस का माझ्या प्रिये? तुझा तुरुंगवास मला त्रास देतोय.
तू कोण आहेस, सुंदर पक्षी?
तुला आधीच माहीत आहे.
मी नाही ओळखलं तुला.
एक असा प्रेमी राजकुमार जो फक्त तुझ्यावर प्रेम करतो.
फ्लोरिनचे हृदय अजूनही दुःखी झाले. तिने वेरुकाला दिलेल्या त्या अंगठीबद्दल सांगितले.
पण ती अंगठी.
खोटं. त्यांनी मला फसवलं. माझ्या लक्षात येताच मी तिथून पळ काढला. तुझा विश्वासघात करण्यापेक्षा 7 वर्ष ब्लूबर्ड होणं चांगलं आहे.
माझं मन खूप जड झालं होतं, पण आता मी पुन्हा श्वास घेऊ शकते.
मला तुझी खूप आठवण यायची. तुला मी मिठी मारू शकलो असतो तर किती बरं झालं असतं.
पण राजकुमार, तू या पक्ष्याच्या रूपात खूप असुरक्षित आहेस. शिकारी सर्वत्र लपून बसतात. गरुड, घुबड, मांजरी.
काळजी करू नकोस प्रिये, आपण रोज रात्री भेटू. आपण भेटलो तो दिवस आठवतो तुला?
प्रेमाने ग्रासलेल्या ब्लूबर्डला त्याचे प्रेम आणि आपुलकी दाखवण्याची इच्छा होती.
माझ्या प्रेमाचे एक छोटेसे प्रतीक.
मला फक्त तुझा सहवास हवाय. पण thank you. माझी इच्छा आहे की तू मला दिवसा भेटावास.
मी प्रयत्न करेन.
ब्लूबर्ड त्याच्या राज्यात परतला. त्याचे प्रेम गोंडस हावभावांनी भरलेले होते.
तुझ्यावरच्या माझ्या प्रेमाला अशा वस्तूंची गरज नाही, पण तुझं असं वागणं माझ्या मनाला आशा देतं.
नाही प्रिये, पण या भेटवस्तू माझ्या प्रेमाची आठवण करून देतील जेव्हा आपण एकमेकांपासून दिवसा दूर असू.
मग ते असेच रोज रात्री भेटत राहिले. त्या दरम्यान उडणारी बेडकांची गाडी आठवडाभर बाहेरच उभी राहिली. आणि यावेळी जेव्हा ब्लू बर्ड खजिना घेण्यासाठी आत शिरला तेव्हा त्याचा भांडाफोड झाला.
तुला काय वाटतं, तू कुठे चालला आहेस चोरा?
मी आहे तुमचा राजकुमार.
एक बोलणारा पक्षी.
थांबा, तुम्ही मला तुमचा मुलगा म्हणून ओळखता?
चार्मिंग, हा खरंच तू आहेस का? हा तुझ्यासारखाच वाटतोय.
होय, खरोखरच मी आहे. मॉर्गॅना परीने हे सगळं केलं. तुम्ही मला बरं करू शकता का?
एक मिनिट, मॉर्गॅनाने तुझ्यासोबत हे केलं आहे?
चांगली बातमी अशी होती की जादूगार आणि मॉर्गना एकमेकांना 6000 वर्षापासून ओळखत होते आणि त्यांच्या भांडणाचा इतिहास असूनही त्यांनी नेहमीच त्यातून मार्ग शोधून काढला होता. त्या दरम्यान उंच टावरवर राजकुमारी फ्लोरिन अस्वस्थ होती.
मध्यरात्र झालीये. कुठे असेल राजकुमार?
जेव्हा जादूगार फेअरी मॉर्गनाचा शाप तोडू शकला नाही तेव्हा तो तडजोड करण्यासाठी तिच्याकडे गेला.
मॉर्गाना! ती रात्री कुणाशी तरी बोलत होती, मला मोलकरणीने सांगितलं.
तू इथे का आला आहेस जुन्या मित्रा? मी काही मदत करू शकते का?
नक्कीच. मला तू ब्लू बर्डमध्ये बदललेल्या राजकुमाराबद्दल बोलायचं आहे.
ओ, तो का? मला त्याचा राग आलाय. त्याने माझ्या मुलीला सोडले. मला सांग, ती सुंदर नाही का?
त्याने असं काहीही केलं नाही. त्याला फसवलं गेलंय. तू तिथून बाहेर कशी आलीस?
हे खरं आहे मॉर्गॅना. मी खूप वर्षांपासून चार्मिंगला ओळखतो. तो एक खरा माणूस आहे. त्याने मला सर्व काही सांगितलं.
मॉर्गनाला लगेच समजले की तिच्या मुलीला राजकुमारी बनवण्यासाठी सेराफिनच्या कटकारस्थानाची ती शिकार झाली. मी नाही करू शकत. ही जादू कायमची आहे.
मला आठवतंय त्यानुसार कायमची जादू दोन भागांमध्ये मोडल्यास ती संपवली जाऊ शकते.
ते खरंच बरोबर आहे.
Thank you friend. आपलं असं एकमेकांना भेटणं पूर्वीच ठरलेलं होतं.
सांगू नाही शकत. कदाचित जादूसाठी आपण पुन्हा कधीतरी भेटू.
माझ्या प्रिये,
माझे प्रिय राजकुमार, शेवटी आपण दोघं भेटलोच.
कुठे जाऊया आपण प्रिये?
जिथे आपण आनंदी राहू.